वाळवा येथील श्री महालक्ष्मी महिला महोत्सवात खरेदीसाठी ग्राहकांची तुफान गर्दी. संपूर्ण जगाच्या लोकसंख्येपैकी महिलांचं प्रमाण जवळपास निम्मं आहे. महिला कोणत्याही बाबतीत मागे नाही, त्यांनी प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. प्रत्येक ठिकाणी महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. समाजाच्या प्रगतीत पुरुषांइतकाच महिलांचा सुद्धा वाटा आहे, पण तरीसुद्धा अनेक ठिकाणी महिलांना पुरुषांइतकी संधी आणि सन्मान मिळत नाही. आजही त्यांना समानतेच्या हक्कासाठी अनेक ठिकाणी झगडावं लागतं, लढावं लागतं. ही वस्तुस्थिती ओळखून वाळवा येथील श्री महालक्ष्मी महिला प्रतिष्ठान काम करते. आज वाळवा येथे जागतिक महिला दिन आणि युवा नेते गौरव नायकवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त सौ स्नेहल नायकवाडी यांच्या संकल्पनेतून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महिलांसाठी श्री महालक्ष्मी महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचे उद्घाटन भागीरथी महिला संस्था कोल्हापूरच्या अध्यक्षा अरुंधती धनंजय महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. महिलांच्या हक्काचं व्यासपीठ म्हणून आयोजित करण्यात आलेल्या खाद्यपदार्थ महोत्सवाचा वाळवा वासियांनी मनमुराद आनंद घेतला. महाराष्ट्रातील कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण आदी भागात प्रसिद्ध असलेल्या चुलीवरची बाजरी आणि ज्वारीची भाकरी सोबत हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा, सोलकढी, थालीपीठ, शेंगोळे, मूगभजी, विविध प्रकारच्या चटण्या, पापड, लोणचे आदी एकाहून एक स्वादिष्ट मराठी पदार्थांवर खवय्यांनी ताव मारला. याचबरोबर अनेक महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून बनवलेल्या वस्तूंच्या खरेदीसाठी परिसरात महिलांनी आणि नागरिकांनी गर्दी केली होती. हा महोत्सव गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी 10 वाजेपर्यंत खरेदी विक्रीसाठी खुला असणार आहे. Bureau report, SBN Marathi, Walwa.